भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे.
उपाशी जगाचा पसा भीम होता, असा भीम होता, असा भीम होता या शब्दात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वर्णन ज्यांनी केलं ते म्हणजे महाकवी wamandada kardak. मराठी लोकशाहीर, लोककवी आणि आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते म्हणूनही त्यांची ओळख. अशा या महाकवीचा जन्म 15 ऑगस्ट 1922ला नाशिकच्या सिन्नर तालुक्यातल्या देशवंडी गावात झाला. लहानपणीच त्यांच्या कानावर गावातल्या तमासगिरांची गाणी पडली आणि त्यांच्या मनावर गाण्यांचा प्रभाव.
आज नहीं तो कल जमाना बदलेगा, आज नहीं तो कल जमाना बदलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा जोर यहाँ धनचोरों का, नहीं चलेगा जोर यहाँ धनचोरों का. धीरे धीरे आज यहाँ कमजोरों का. अरे बढ़ जाएगा बल, बढ़ जाएगा बल, जमाना बदलेगा. आज नहीं तो कल जमाना बदलेगा. छीन के सारा, छीन के सारा नया नया जल, छीन के सारा नया नया जल, सागर से नई जिंदगी लेकर जाके अंबर से. अरे बरसेंगे बादल, बरसेंगे बादल, जमाना बदलेगा. आज नहीं तो कल जमाना बदलेगा. वामन जैसे गीत के लिखने वालों को, वामन जैसे गीत के लिखने वालों को, भूख से लड़कर जीना सीखने वालों को, अरे मिल जाएगा फल, जमाना बदलेगा. आज नहीं तो कल जमाना बदलेगा.
चित्रपट कथाकार, अभिनेता होण्याचं स्वप्न पाहू लागलेल्या वामनदादांनी 3 मे 1943ला एका हिंदी गीताचं विडंबन केलं. शिवाय लल्लाट लेख या नाटकात त्यांनी घुमऱ्याची भूमिका केली. पुढं त्यांनी सांगते ऐका या चित्रपटातलं सांगा या वेडीला आणि पंचारती चित्रपटातलं चलग हरणे तुरुतुरु हे गीतही लिहिलं. प्रकाशित आणि अप्रकाशित अशा जवळपास 10,000 गाण्यांची रचना वामनदादांनी केली. उर्दूतली गझल, खमसा, नज्म हे प्रकारही त्यांनी मराठीत आणले.
रक्त पिणारे सारे सारे, गरिबांचा रक्त पिणारे, मजुरांचा रक्त पिणारे, कष्ट करणाऱ्यांचा रक्त पिणारे, रक्त तारे तारे रथ फिरारे तारे तारे वारे लोळणारा, मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा.
1940 साली मुंबईतल्या नायगाव इथं वामनदादांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर पहिल्यांदा भेट झाली. त्यानंतर चाळीसगाव, मनमाड, टिळकनगर इथं बाबासाहेबांच्या स्टेजवर दादांनी गायनही केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर वामनदादांच्या लेखणीला अनेक अंगांनी धार चढली. त्यांनी अख्खा महाराष्ट्रच पिंजून काढला. राज्य शासनाचा दलित मित्र पुरस्कार, साहित्य संस्कृती मंडळाची उत्कृष्ट कविरत्न ही गौरववृत्ती, 1997 मध्ये युगांतर प्रतिष्ठानतर्फे युगांतर पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी वामनदादांचा सन्मान करण्यात आला. वाटचाल, मोहळ आणि हे गीत वामनाचे हे गीतसंग्रह तर माझ्या जीवनाचं गाणं हे वामनदादांचं आत्मकथनही प्रसिद्ध आहे. शिवाय त्यांची भीमज्योत आणि जय भीम ही गीतांची ध्वनिफीत आजही सगळ्यांना आकर्षून घेते.
बुद्ध, फुले, आंबेडकर या गीतात आलेला आहे. मी कोणाचा आवाज आहे? मी बुद्धाचा आवाज आहे. मी तथागताची वाणी, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबांची गाणी. मी तथागताची वाणी, मी ज्योतिबांची गाणी. अरे मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा. मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा, मी वादळवारा.
असे हे वामनदादा 15 मे 2004ला नाशिक इथं भर दुपारी 2:15 वाजता काळाच्या पडद्याआड गेले असले तरी हा महागीतकार आजही भीमगीतातून समतेची साद घालतोय हे मात्र खरं. Bureau report, Bharat4india.